तुमचं लक्ष काय आहे ते प पहिल्यांदा ठरवा. लक्ष्याकडे जाण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. लक्ष एक कोणतं तरी एक लक्ष ठरवा. मला या या एक वर्षामध्ये, या दोन वर्षामध्ये किंवा पाच वर्षामध्ये मला या स्टेपवरून त्या स्टेपवर जायचं आहे. म्हणजे इतके इतके आता ज्या स्थित परिस्थितीमध्ये आहात त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला खरंच बदल करायचा असेल तर आता मला काय केलं पाहिजे आणि माझी कोणती स्किल वाढवली पाहिजे, कोणत्या स्किलवरून तुम्ही जे आता जे काम क जे काही काम करतात त्या कामापेक्षा अधिक चांगले काम दुसरे कसे करता येईल त्याचा विचार करा आणि आपलं लक्ष लक्ष गाठण्याचा प्रयत्न करा. असं का लक्ष गा गाठण्यासाठी तुम्हाला तुमची तुमच्या स्वतःमध्ये बदल करावा लागेल, तुमची स्किल वाढवावी लागेल, तुम्हाला तुमच्या वातावरणामध्ये बदल करावा लागेल, तुमच्या सवयी बदलाव्या लागतील. तुमचे जे आता सध्या वातावरण आहे त्या वातावरण वातावरणातून थोडं बाहेर या आणि आजूबाजूला पहा जरा, कोणत्या आपल्या कामामध्ये काय बदल करावा लागेल आणि तुमच्या सवयी काय काय आहेत त्या सवयीमध्ये सुद्धा थो थोडा बदल करावा लागेल मित्रांनो. आता ज्या ज्या काही सवयी आहेत आणि चांगल्या कोणत्या सवयी आहेत, माझ्या लक्ष्याकडे जाणाऱ्या घेऊन जाणाऱ्या कोणत्या सवयी आहेत त्या सवयी डेव्हलप करायचा प्रयत्न करा, अंगीकारायचा प्रयत्न करा आणि त्या सवयी थोड्या हळूहळू इम्प्रूव्ह करत करत तुम्हाला त्या सवयी लागून जातील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सध्या महत्त्व कशाला देता? तुम्हाला तुमच्या जीवन तुमच्या जीवनातील लक्ष गाठण्यासाठी महत्त्वाचं काय आहे त्याचा विचार करा आणि त्याप्रमाणे काम करायचा प्रयत्न करा. वातावरण वातावरण, सवय, महत्त्व, व्हॅल्यू, विश्वास ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो आपल्या जीवनामध्ये. जर तुम्हाला तुमचं लक्ष गाठायचं असेल तर या गोष्टी तुम्हाला या गोष्टीमध्ये तुम्हाला बदल करायलाच पाहिजे. त्याशिवाय आपण प्रगती करू शकत नाही. नाहीतर आपण आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे, आपण कशासाठी जन्माला आलो त्याचा विचार करा. का असंच दोन टाईमच्या जेवणासाठी पळापळ करायची, मरमर करायचं? दोन टाईम जेवणाची तर काय मोलमजुरी करून खाणारे लोकंसुद्धा त्यासाठी काम करतात. पण आपल्याला जीवनामध्ये काही जर मिळवायचं असेल तर आपल्याला या सवयी लावून चांगल्या आपल्या जीवनाच्या लक्ष्याकडे जी घेऊन जाणाऱ्या सवयी आपल्याला लावून घेतल्याच पाहिजेत, तरच आपल्यामध्ये काहीतरी इम्प्रूव्ह होईल. नाहीतरी या आपण या पृथ्वीवर जन्म घेतला आणि याचा उद्देश काही साध्य होणार नाही, तरी येत्या त्या पाच ते दहा वर्षामध्ये आपल्यामध्ये कसा बदल होईल आणि आपण आपण एक विशेष ओळख, आपली विशेष ओळख निर्माण करण्यासाठी आपल्याला या सवयी लावून घ्यायला पाहिजे आणि आपल्या आजूबाजूचे वातावरण हे हे थोडे बदल करायला पाहिजे. स्किल स्किल ही स्किल ही गोष्ट फार महत्त्वाची आहे मित्रांनो. तुमच्याकडे आता सध्या कोणते स्किल आहे आणि कोण तुम्ही कोणत्या कामामध्ये कुशल आहात, त्या कामामध्ये तुम्हाला किती इंटरेस्ट आहे आणि त्या कामामध्ये तुम्ही किती पारंगत आहात ते प्रथम तपास तपासा आणि त्या कामामध्ये होता होईल तेवढा आणखी अजून जास्त प्रगती करायला शिका. कसं आहे मित्रांनो, स्किल आल्या या काळामध्ये स्किलशिवाय माणसाला किंमतच नाही. स्किल तुमच्याकडे कोणत्या कामाचे स्किल आहे, तुम्ही कोणते काम अधिक चांगले करू शकता, त्याच्यावर तुमचं व्या म्हणजे हे व्हॅल्यू तुमची केली जाते, तुमची किंमत ठरवली जाते. तरी स्किलमध्ये तुम्हाला जे होता होईल तेवढा इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करा. तुम्ही कोणत्या कामामध्ये कुशल आहात त्या कामामध्ये तुम्हाला अधिकाधिक कसं प्रगती करता येईल प याचा विचार करा. तुम्हाला ड्रायव्हिंग येते, तुम्हाला काय काय कोणतं काम चांगलं करता येते त्या कामामध्ये अधिक प्रगती करा आणि त्या स्किलमध्ये जास्तीत जास्त डेव्हलप केल्यामुळं तुमचा तुम्हाला अधिक व्हॅल्यू येईल आणि तुम्हाला खूप डिमांड येईल आणि त्याच्यामुळं तुमचा तुमचा येणारा पगार असेल किंवा तुम्हाला मिळणारी काही महिन्याची पगार असेल, रोजचा डेली वेजेस असेल, त्याच्यामध्ये वाढ होईल. तुम्ही आता कशाला महत्त्व देत आहे त्याचा विचार करा. तर तुमच्या जीवनामध्ये महत्त्वाचं काय आहे प्रथम त्या गोष्टीचा विचार करा. तुम्ही सध्या महत्त्व कशाला देता? वे घर खर्च किती तुमचा ग वायपट खर्च होतो का? जर वायपट खर्च होत असेल तर ते कमी करा आणि तुमच्या तुमच्या जे म तुम्हाला जे मिळवायचं आहे त्याच्याकडे थोडं लक्ष द्या. तुमच्या जीवनामध्ये महत्त्वाचं काय आहे प्रथम त्याचा विचार करा. व्हॅल्यू व्हॅल्यू हे खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. व्हॅल्यूला आज व्हॅल्यूमुळं आपल्या जीवनाला एक चांगली दिशा मिळते. त्याच्यामुळे व्हॅल्यू व्हॅल्यू खूप आपल्या जीवनामध्ये खूप गरजेचं आहे. आपण कशाला महत्त्व देतो आहे आज वय त्याचा विचार करा पहिल्यांदा. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जर काही मिळवायचं असेल तर तुमच्या सवयी बदलणे खूप गरजेचे आहे. तुम्हाला आता आता कोणत्या सवयी आहेत आणि तुम्हाला कोणत्या सवयी लावून घ्यायला पाहिजेत यावर थोडा विचार करायला पाहिजे. तुम्हाला जर जीवनामध्ये काही विशेष करून दाखवायचं असेल तर सवयीमध्ये बदल करणे खूप गरजेचे आहे. तर या सवयी तुम्हाला आता सध्या कोणत्या कोणत्या सवयी आहेत त्याची लिस्ट करा आणि आपल्याला आपल्याला जीवनामध्ये काही मिळवायचे असेल तर कोणत्या सवयी लावून घेतल्या पाहिजे आणि कोणत्या कमी केल्या पाहिजे याचा विचार करा आणि त्याची एक लिस्ट बनवा आणि त्या लिस्टप्रमाणे तुम्ही काम करायला चालू करा. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जे काही पाहिजे असेल ते नक्कीच मिळणार आहे मित्रांनो. तरी तुम्हाला आता कोणत्या सवयी आहेत त्याची एक लिस्ट बनवा आणि तुम्हाला कोणत्या सवयी तुमच्या लक्ष्याकडे घेऊन जाणार आहेत त्या सवयीचे तुम्ही लिस्ट बनवा आणि त्याप्रमाणे काम कामाला लागा.